MIT-WPU मध्ये कर्मचाऱ्यांवर होत नाही कोणताही अन्याय. कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात्मक भूमिकेवर विद्यापीठाचे कुलसचिव गणेश पोकळे यांची माहिती. MIT-World Peace युनिव्हर्सिटीच्या कोथरुड कॅम्पसमधील काही कर्मचारी गेल्या काही दिवसांपासून आंदोलन करीत आहेत. विश्वशांती संघाच्या नावाने संघटना तयार करून विद्यापीठाची नाहक बदनामी करीत आहेत. MIT-World Peace युनिव्हर्सिटीच्या कर्मचाऱ्यांना योग्य ते वेतन व चांगल्या सुविधा दिल्या जात आहेत. त्यामुळे या कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असल्याचा प्रचार पूर्णपणे चुकीचा असल्याची माहिती विद्यापीठाचे कुलसचिव गणेश पोकळे यांनी दिली. कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गणेश पोकळे यांनी वेबन्यूज-24शी संवाद साधला आणि विविध विषयांची माहिती दिली. पोकळे यांनी सांगितले की, विद्यापीठाचे मॅनेजमेंट आपल्या सर्व कर्मचाऱ्यांची काळजी घेत असते. कर्मचाऱ्यांना योग्य वेतनासह आरोग्य विमा किंवा संकटकाळी विविध प्रकारची मदत दिली जाते. केवळ हाऊसकीपिंग वगळता विद्यापीठामध्ये थेट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने कामावर राबवून घेतले जात नाही. अनेक कर्मचाऱ्यांचे नातेवाईक देखील संस्थेमध्ये कार्यरत आहेत. काही कर्मचाऱ्यांनी बेकायदेशीररित्या संस्थेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ संघटनेचा बोर्ड लावला. त्यावेळी संस्थेच्या एका कर्मचाऱ्याशी काही कर्मचाऱ्यांनी असभ्य वर्तन केले. त्यामुळे त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सध्या हे प्रकरण न्यायालयीन प्रविष्ट आहे. त्यामुळे त्या विषयावर न्यायालय जो निर्णय देईल तो सर्वांना मान्य असेल. संस्थेमध्ये कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एक तक्रार निवारण समिती आहे. त्यात कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर विचार होतो. तसेच कर्मचाऱ्यांच्या तक्रारी सोडवल्या जातात. त्यामुळे विद्यापीठाचे जवळपास सर्व कर्मचारी यांना मॅनेजमेंटविषयी काही तक्रारी नाहीत, असे ते म्हणाले.
नमस्कार, मी गणेश पोकळे, कुलसचिव, MIT Vishwashanti Vidyapeeth, Kothrud, Pune, Bharat. आता अशा एक काही महिलांची एक पत्रकार परिषद झाली, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही आंदोलन करून निवेदन देण्यात आले. त्या संदर्भात संस्थेच्या वतीने मी थोडासा खुलासा करू इच्छितो. या ठिकाणी जसं गोष्टी सांगितल्या जात आहेत की संस्थेच्या कर्मचाऱ्यांचं जे काही निलंबन झालं, तर त्या बाबतीत काही गोष्टी अशा आहेत की कर्मचाऱ्यांवर मी हे खात्रीशीर आणि जबाबदारीने सांगू इच्छितो की कर्मचाऱ्यांना कसल्याही प्रकारचा अन्याय झालेला नाही. कर्मचाऱ्यांना कुठल्याही कंत्राटी पद्धतीवर टाकून त्यांच्यावर अन्याय केला अशी गोष्ट झालेली नाही.
1 मेच्या रात्री जेव्हा रात्री उशिरा जे काही कर्मचाऱ्यांनी संस्थेविरोधी आणि गुन्हेगारी स्वरूपाचं वर्तन केलं, त्याचा पोलीस प्रशासनातर्फे चौकशी होऊन त्यांच्यावर त्या संदर्भात गुन्हे दाखल झाले आणि ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या सगळ्या दरम्यान त्यांनी केलेलं वर्तन हे सगळं अतिशय संस्थेविरोधी आणि साधारण विद्यापीठाच्या शांततेला बाधा पोहोचवणार आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारची विद्यापीठाची भूमिका जी अगदी स्पष्ट आहे आणि त्याच्यातनं विद्यापीठ पुढे जातं. जर विद्यापीठाची स्वतःची एक यंत्रणा आहे ज्याच्यामध्ये हे कर्मचारी पुढे येऊन आपली एखादी गोष्ट नोंदवू शकतात, तक्रार नोंदवू शकतात, त्या प्रकारे विद्यापीठाने अनेक कर्मचारी हिताच्या गोष्टी केलेल्या आहेत, करत राहील, हे केलंय. पण या कुठल्याही विधायक गोष्टीचा वापर न करता यांनी अचानकपणे 1 मेच्या रात्री जिथं एक संस्थेच्या एक दुःखद कुटुंबामध्ये दुःखद प्रसंग घडला असताना अशा प्रकारची कृती करणं हे अतिशय खेदजनक आहे, निंदनीय आहे, संस्था विरोधी आहे आणि त्या दृष्टीने संस्था पुढे गेली. त्याही पुढे जाऊन कुठलाही खोटा गुन्हा संस्थेनं दाखल केलेला नाहीये. त्या संदर्भात जे पोलीस प्रशासनाला दिसले त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. न्यायालय हे आपल्या सर्वांपेक्षा वरिष्ठ आहे, त्याचा जो निकाल येईल त्या प्रकारे संस्था पुढे काम करेल, हा मुद्दा आहे. या सगळ्याच्या दरम्यान संस्थेने त्यांना वेळोवेळी चर्चेसाठी संधी दिली होती, संस्था प्रमुखांनी संधी दिली होती. आम्ही वेळोवेळी आव्हान केलं होतं की तुमच्या काय मागण्या असेल तर त्या वैयक्तिकरित्या लेखी स्वरूपात द्या, पण त्या कुठल्या गोष्टीला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. जिथे कुठे प्रतिसाद आला तिथे संस्थेने योग्य रिस्पॉन्स दिला, प्रतिसाद दिला, पण यांनी कुठल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला नाही. त्या सोडून अशा प्रकारची कारवाई केली. मध्यंतरीच्या अनेक गोष्टीमध्ये बाहेरील लोकांना चुकीची माहिती देऊन संस्थेची दिशाभूल केली, बदनामी केली. त्याच्यामध्ये विद्यार्थी, आतील कर्मचारी, शिक्षक यांच्यामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. जे जगप्रसिद्ध विद्यापीठ आहे MIT नावाचं, ज्यांचं एवढं अनेक 40 वर्ष झालं काम चाललेलं आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारचा संभ्रम निर्माण केल्यामुळे एक शैक्षणिक हिताचं काम करणाऱ्या संस्थेमध्ये एक विनाकारण काळीमा फासण्याचा प्रयत्न झाला आणि जो अतिशय गंभीर आहे. पुण्यासाठी गंभीर आहे, पुण्यासारख्या शैक्षणिक ओळख असणाऱ्या शहरासाठी गंभीर आहे. मध्ये या कर्मचाऱ्यांनी एक संत ज्ञानेश्वर स्वामी विवेकानंद विश्वशांती संघ असा नावाचे काही बॅनर या परिसरात लावले, विद्यापीठा परिसरात लावले. विश्वशांती संघाचा मी असं म्हणेल की हेतू परस्पर गैरवापर केला. त्याच्यामध्ये आतमध्ये असणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये जरा संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं, त्याच्यावर त्यांच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो, त्याच्यातनं विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, पालकांमध्ये संभ्रम तयार होतो. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, ह्या अतिशय चूक आहेत, त्याचा मी जाहीर निषेध करतो. संस्थेनं आजपर्यंत अनेक कर्मचारी हिताचे निर्णय घेतलेले आहेत. मग ते कोविड काळात केलेली मदत असू दे, त्यांना असलेला आरोग्य विमा असू द्या किंवा त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणासाठी केलेल्या सोयी असू दे, ह्या अनेक गोष्टी संस्थेने केलेल्या, संस्था करत राहील. संस्था ती स्वतःची बांधिलकी समजते. पण काही ठराविक लोकांनी एकत्र येऊन काही हेतू परस्पर एखाद्या गोष्टीला आमच्यावर अन्याय झालाय असं तयार करणं, वातावरण तयार करणं, विविध ठिकाणी जाऊन संस्थेची बदनामी करणं, ह्या गोष्टी अतिशय चुकीच्या आहेत आणि त्याच्यामुळं आम्ही त्याचा कठोर निषेधच करतो. बाकी कुठल्याही कर्मचाऱ्यांनी तुमच्या चॅनलच्या वतीने पण मी तुम्हाला कर्मचाऱ्यांना अपील करतो की कोणीही अशा चुकीच्या किंवा अर्धवट माहितीवर विश्वास ठेवू नये. संस्था ही कर्मचाऱ्यांसाठीच काम करते. कर्मचाऱ्यांना आपण आजपर्यंत सगळ्या मदत केली आहे, पुढे संस्था मदत करत आहे. तर त्याही पुढे असं जाणवलं की काही महिला त्या ज्या कुटुंबीय आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्यावर आम्हाला बोलू दिलं नाही, दाद दिली नाही. पण तो मुद्दा तसाही नाहीये. ज्यावेळेस महिला कर्मचारी इथं आल्या होत्या त्यावेळेस मी त्यांना वैयक्तिकरित्या भेटलोय, त्यांना समजून सांगितलेली परिस्थिती, सगळ्याची जाणीव करून दिलेली आहे, विद्यापीठाची भूमिका त्यांच्यासमोर मांडली होती. ज्यावेळेस त्या पुन्हा आल्या पूर्वसूचना न देता त्यांनी जेव्हा भेटण्याचा आग्रह केला तेव्हा त्यांना पहिल्या घटकेला आमच्या सदस्य कर्मचाऱ्यांनी सांगितलं होतं की तुम्ही विद्यापीठ प्रशासनाच्या नियमानुसार तुम्ही कुलसचिवांना भेटू शकता. त्यावेळेस त्यांनी त्यास नकार दिला आणि त्या थांबून राहिल्या. पण ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही भेटू इच्छितो, त्या पुढच्या काही क्षणामध्ये मी त्यांना ताबडतोब जाऊन भेटलो, त्यांचं निवेदन स्वीकारलं, त्यांना परत त्या घटनेची माहिती दिली, प्रकरण कसं न्यायप्रविष्ट याची कल्पना दिली आणि साधारण त्या बाबतीमध्ये कोणीही हस्तक्षेप करणे योग्य नाही याची त्यांना कल्पना दिली. अशा प्रकारच्या जेव्हा मीटिंग होतात त्यावर जर चर्चा झाली तर त्याच्यावर पुढे आपण कारवाई करता यावी म्हणून त्या मीटिंगच्या रेकॉर्डिंग वगैरे केले जातात. त्या अनुषंगाने संस्थेने रेकॉर्डिंग केली, त्यामुळे कुणालाही मानसिक त्रास दिला नाही असं आहे, याचे स्पष्टपणे मी उल्लेख करतो. दुर्दैव असं आहे की अशा प्रकारच्या सततच्या वागण्यामुळे आणि सतत अनेक ठिकाणी मोर्चा आंदोलन बदनामी करण्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि शिवाय शिक्षक, विद्यापीठ प्रशासन याच्यामध्ये पण विनाकारण संभ्रमाचं वातावरण आहे. तर मी असं सांगू इच्छितो की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, न्यायालय त्या दृष्टीने पुढे जाऊ द्यावं आणि त्याचा जो निर्णय आहे तो आपण सगळ्यांना वरिष्ठ आहे एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.